कसं आहे, काँग्रेस हा एक असा पक्ष आहे की ज्याला नेहमीच उशिरा जाग येते. आता मुंबईमध्ये ते जागे झालेले आहेत. इथे त्यांनी एकला चालोरेचा नारा दिलेला आहे. ते असं म्हणत आहेत की मुंबईमध्ये मनसे आणि उबाठा यांच्याबरोबर गेलो तर आपलं नुकसान होईल, कारण मनसे हा नेहमीच हिंदी भाषिकांना मारत असतो, तर उबाठा पक्ष हा काँग्रेसच्या पायाशी लोळण घेत पडलेला असतो, त्यामुळे त्याची किंमत आता शून्य झालेली आहे. याच काँग्रेसने हे सुद्धा मान्य केलेलं आहे की बिहारमध्ये आमच्यामुळेच तिथे लालटेन विजली, तर आता Maharashtra मुळे आमच्यामुळेच मशाल जी काय आहे ती विजणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी एकमेकावरती आरोप करायला सुरुवात केलेली आहे. परंतु त्यांना हे माहीत नाहीये की या Maharashtra मध्ये आणि खास करून मुंबईमध्ये महायुतीमध्ये आदरणीय एकनाथ शिंदेजी, ज्यांना लाडला भाऊ, लाडके भाऊ म्हणून संबोधले जाते, आणि देवेंद्र फडणवीस यांना देवा भाऊ म्हणून संबोधले जाते, यांच्या लोकप्रियतेमुळे मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकणार आहे हे निर्विवाद आहे.